नमस्कार, सोनूज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला आई बनवून दाखवणार आहे अळूवडी कशी करायची ती. त्यासाठी तिने घरचीच पानं काढून घेतलेली आहेत, आपण घरीच उगवलेली आहेत. ती स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. ती क्लीन केल्यानंतर एका बाउलमध्ये तिने बेसन पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये तिने हिंग टाकून घेतलं. त्यानंतर तिने त्यामध्ये मसाला टाकलेला आहे. मसाला टाकल्यानंतर थोडं 1 चम्मच तिने जे आहे गरम मसाला टाकला. त्यानंतर 1 चम्मच हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायची धना जिरं पावडर, 2 चम्मच तिने धना जिरं पावडर टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर चवीपुरते मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये तिने जे व्हाईट तीळ असतात, पांढरे तीळ, ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर तिने जे आहे ते त्याच्यामध्ये स्पेशल जे आहे कोकमाचं जे आगळ असतं ते तिने टाकलेलं आहे. ती आगळ यूज करते, त्यामुळे तिने ते आगळ जे आहे ते टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तिने आपला साधा आपल्या घरामधलं जे भाजीसाठी वाटण लागतं मसाला ते त्यात टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता तिने सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता ती कसं बनवत आहे. तिने एक पान घेतलेलं आहे, त्यामुळे ते मिक्स जे आपण केलं होतं बेसनाचं ते ती त्याच्यामध्ये एक एक जे आहे ते लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हे सगळं असं एक एक लावून घ्यायचं आहे. त्यानंतर परत दुसरं पान घेतलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा परत तिने सगळं ती व्यवस्थितपणे एकामेकाला जे आहे पूर्ण लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता ती किती छान पद्धतीने करत आहे. अशा प्रकारे आपल्याला जेवढी बरोबर करता येईल तेवढं आई बरोबर करून घेत आहे. आणि बघा तुम्ही कशी तिची पद्धत आहे. ह्या साईडला बरोबर तिने छोटी मोठी पानं जसे आहे तसं बघून ती करत आहे. मला तर अळूवडी खूपच आवडते, तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आईने केले अळूवडी त्याचं सगळ्यातच बेस्ट असते. तुम्ही बघू शकता ती कशा पद्धतीने करत आहे. बघा कशी मांडणी करत आहे, किती छान पद्धतीने सगळं पानं एकावर एक ठेवून खूप छान पद्धतीने करत आहे. तुम्ही बघू शकता कसं, तुम्हाला सुद्धा आवडेल. बघा आता असं बघा, एका साईडने परत फोल्ड करून मग ह्या साईडने फोल्ड करून परत ती त्याला जे बेसनाचं पीठ आहे ते लावून घेत आहे की जेणेकरून ते चिपकून जाईल. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने करत आहे. तुम्ही बघा कसं फोल्ड करत आहे, छान एकदम सगळं असं व्यवस्थितपणे बघू शकता. बघा बघा, अरे अतिसुंदर. बघा असं तिने एक बनवून ठेवलेली आहे, मी तुम्हाला अजून एक दाखवत आहे. बघा ती दुसरा पण एक बनवून घेत आहे.
अशा प्रकारे ती पूर्ण जे अळूवडी आहेत ते बनवून घेत आहे. बघू शकतो तुम्ही. दुसरं एक प्रोसेस मी तुम्हाला परत दाखवलेलं आहे. बघा, अशा प्रकारे तिने एवढे सारे अळूवडे बनवून घेतलेले आहेत. तर आपण त्यांना आता शिजवण्यासाठी ठेवून देऊयात. त्यासाठी इथे एक कढई ठेवलेली आहे आणि त्या गरम पाणी झाल्यानंतर त्या कढईवरही प्लेट ठेवून द्यायची आणि त्याच्यावरती प्लेट ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपण जे आहे झाकण ठेवून द्यायचं आणि एक 10 मिनटं तरी हे असंच मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं. बघू शकता 10 मिनिटानंतर हे पूर्ण शिजलेलं आहे, खूप छान झालेलं आहे, काढून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करूयात. त्यासाठी मी इथे कट करून घेतलेलं आहे, तेल टाकून घेतलं. आपण हे शॅलो फ्राय करणार आहे, आपण हे डीप फ्राय नाही करत आहे, आपल्याला जास्त ऑइली नको आहे. आणि त्यासाठी आपण इथे एका पॅनमध्ये हे एक एक करून काढून घेऊयात. बघा किती छान, खूप छान स्मेल येते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा प्रकारे आपली अळूवडी आईने बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Sonus Kitchen. Thank you.